असा विसत ना नेतोय. हा
हो. हा ते मरा मरा
बरोबर फिरव म्हण.
ही म्हण ही
यशांचे बैल ते.
बरोबर आहे. आवडा
हा त्याचा तास घेतो बरोबर. हा
हो, तो बघा बांधाचा तास घेतोय बघा.
हो आवडा ही बरा बरा बरोबर ही ही बरा.
मान एकदम ताट लावतो. हा
मान ताटला होतं पण त्या त्याला तास नाही गावून देत त्याच्यात.
हो हा
हो त्याला हा बघ असं जातो हा मान ताट लावला की तासच ना तास नेतो ना.
हा बरोबर.
मान ताट लावतो ना त्याच्यामुळे त्याला ही ही हे तास चुकवून देतो त्याला. ही ही ही
त्यामध्ये परत घ्यायला होतात ना.
हा हो ही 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 वरा
स्वराज तू तू धरतोस का नाही नांगर? तू नांगर धरतोस का नाही?
ही
धरायचा, मधी मधी धरायचा.
हा हे तुला दाखवला मी किती वर मानला आहे.
व्यसन आहे त्याला, व्यसन आहे
हा तसं नाही. चल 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 चले पुढे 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 ही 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 हो हा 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 ही
हो ते ना जायचं
हे बरा हर बरा ही ही बरा बरा हल
हो
हे बरा ही हर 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 हे बरा बरा
हो
बाबू ना. आईन लय मोठं झालं नाही?
तर
हा
काय वरती चढण्यासारखं पण साधन नाही.
हो नाही तो वाऱ्याने झालं तर केवढा लांब पडेल नाही.
तर
पण बाबा ना असं म्हणतात आईनाचा झाड तुटत नाही खरंच?
नाही होत असं.
हा मोठा झाला तरी तुटत नाही ना
हो
नाही नाही हे झालं
वाऱ्यान?
ही हा हा
ना.
काय आयनाचा केवढा झाड आहे बघा बघ,
हा
पडला तर खालपर्यंत जाईल तो.
ही ही हे
इथं बाबा चार, हे आता चारच आहेत ना फोडायच्या?
हो इथे इथे चार आहेत मग इथं बोन बोनचे आहेत खाली.
ही ही ही
हा
म्हणलं इथं पाणी टाकतो ना.
हां
हा
म्हणलं एखादा पावसाळ्यात झाला ही ते घेता ते काय तिकडल्या उकाडे ते लगेच पाणी असतो त्याला.
असू दे, हो दे
हा हा
हो दे आरामात आपल्याला काय
हो आहे.
ही ही
हळूहळू का होणं होतं त्याला लय महत्व.
ही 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 बघ कुठे आला तास घेऊन. चल, ही न मराठा.
नांगरकी करणं म्हणजे एक एकदम टॅलेंटेड काम आहे तो, कसरतीचं काम आहे नाही, डोक्याचं काम आहे तो.
हा ही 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 हो हो हो.
हो हो
पुढे कुठे चाललाय? पुढे पुढे पुढे. अरे ही ही चल.
हो
ही
हो ना, जसं एज्युकेशन शिक्षण आहे ना पीएच डी, तशी नांगरात नांगरात डोक्याला लावा लागतो.
हा हा
नांगर केलं.
ये तास शिकवतोय का? चल चल. ही ही वरा अरे वरा ही हे वरा राईट.
हा पडते.
स्वराज,
ही हो ही हो ही हे
स्वराज तुला कुठला बैल आवडतो यातला? इकडचा? तो पण तो पण भारी बैल आहे तो. आता तर <clears throat> तो अंडीला होता तेव्हा कसला दिसत होता.
ही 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 हे ही. चला असतीच पण तास घेऊन चल. ही हो ही हे ही ही वाला वरा अरे वरा ही ही वरा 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 अरे वरा. अरे बालाची रशी धरतो
मी धरतो मी धरतो पण धरे.
नको तो धरी.
स्वराज धरतो.
हो धरतो तो.
ही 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 ही.
<laughs> हे स्वराज ती धर बघू रशी.
ते माझे मोबाईलला दिसत नाही, त्याची जेवढी दिसते,
<laughs>
माझी नाही दिसत.
ये इकडे ये स्वराज.
त्यांनी नांगर धरताना काढला नाही ना.
हा
हा हा
ती तुझी ही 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 थांब, थांब.
ये. <laughs> त्याला आवड आहे.
हा हा भरपूर.
हा आवड पाहिजे तर.
तो दोन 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 वर्षांना आजोबासला बाजूला करेल.
<laughs> आवड असली चांगली हो म्हणून.
जरा ते असं
स्वराज धरतोय आता नागर. ये हकल ये ये स्वराज. हा फिरव. हो म्हण, हो म्हण, हो हो.
ही म्हणा ही
ही
ही बाना
मराला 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 फिरव.
म्हण, ही म्हण.
हा हो म्हण त्याला, हो म्हण.
फिरव.
फिरव फिर
मोराला मोराला.
मोरा फिर चल. हा हो म्हण, हो फिरव तू.
हा फिरव बाळाला, फिरव, जाऊ दे कशा तरी तुमची व्हिडिओ बघायला भेटेल. पायात गेली पाया
येऊ दे येऊ दे.
हुशार आहे.
हा
हो हो म्हणते ना, हो म्हण.
येऊ दे.
नाही येऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे. च- हा चल पुढं म्हण, चल. हो हा फिरव फिरव आता.
मोराला.
<laughs> त्याला लय आवड आहे. तासा बिसात ना नेतोय. हा <laughs>
हो
हा फिरव मोराला मोराला.
मोरा म्हण, फिरव म्हण.
ही म्हण ही ही म्हण.
हा
हे मोरा असा मोराला मोराला मार.
मोराला बा मोराला.
नको या या या.
हा थांब, एक मारतोय, तिथपर्यंत मारेल.
हा
हा येऊ दे.
येऊ दे. हा शबास, रेटतोय.
अकल अकल मोराला मोराला अकल.
हा त्याचा तास घेतो बरोबर. हा
हो तो बघा बांधाचा तास घेतोय बघा.
<laughs>
हा शाबास, बस झाली तुझी, बस बस.
हा बस बस बस. एवढ्या लहान वयात धरतो तो.
हा सांगायचा एक सात वर्षाचा मुलगा नांगर नांगर हाकवतो.
सात वर सात हे आहे ना.
हो सात, हो सात वर्षाचा.
इकडे ये स्वराज, स्वराज इकडे ये, ये इकडं.
हा
चल चल.
हा
हा ये.
ही ही
तू कितवीला जातो शाळेत?
दुसरीला गेलो आता.
आता तुझं वय किती आहे?
ही
आता आठवा लागेल मला.
आठवा लागेल. तो नांगल चांगला चांगला येतो धरता.
हा
असं प- मध्ये मध्ये असं घ्यायचा त्यांच्याकडनं.
घेतो तो, तो शिकवील काय दिवसांनी. आता काय आम्हाला आम्ही पुढे गेलो तर म्हणा थांबा बाबा नो
हो
हा
मी सगळा बरोबर करतो.
ही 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 वरा वरा ही ही वरा वरा
<laughs> स्वराज असं घ्यायचा आधी मध्ये. कला शिकलेली चांगली असते काय नाही हे आपली
चल.
हा आपला बा शिक्षणात पण हुशार आहे त्याचं समजलं त्याच्या.
बाबा ना. आणि नाही आ- नाही बाबा नो, आपल्या नोकरी व्यवसायात पण माणूस असावा,
पण एक आपला तात्पुरता दहा मनाचा का ना होईना पण शेत असावं.
तेवढा खायला पडतो.
हा हा आजकाल बा काय कोण
त्यामुळे नोकरी नोकरी पण पाहिजे, पण आपला आवड म्हणून असावा.
हा आवड म्हणून किंवा आपली संस्कृती जपली म्हणून.
हा संस्कृती जपले, जपणं पण आहे ना.
हा एवढं आहे.
हे
उद्या नोक काय होतो, नोकरीचा भरोसा नाही आहे.
बरोबर ना.
कधी काय प्रॉब्लेम होतात कोरोनासारखं.
हो
माणसाकडं दु दुसरा ऑप्शन तो असावा जरा. सात वर्षाच्या ह्याच्यानं धरलं ना आपल्या पोरांना ते.
हो हो. म्हणजे त्याला आवड आहे, आवड आहे त्याला.
नाही, आवड आहे हो. उ- उद्या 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 जर तो चांगला शिकला ना बाबा नो नागरिकीचा, उद्या समजा कधी एक दोन महिना जॉबचा प्रॉब्लेम आला तर इथे येऊन केला तर पोट भरू शकतो.
हो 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 हो.
शेवटी काय बाबा नो, माणूस जगतोय पोट भरायसाठीच.
पोट भरासाठी, त्या पोटासाठी सगळं चाललंय होतं.
काहीतरी कला असणं महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे हो.
राजा.
हा हा नांगर आहे यशमामांचा नांगर आहे.
वरा.
वाडीत आहेत तसे नांगर की आहेत अजून.
आहेत अजून आपल्या वाडीत नांगर बघा, तुम्हाला सांगतो, एक आहे येसुबुवांचा, शिंद्यांचा, खापर्यांचे दोन.
हा. हा. हा.
हा, इकडे दिलीप भाई, राजा खांडेकरांचा आहे काय नांगर?
हो. हा.
हा असेल.
आहे ना.
हां हां.
ही ही ही.
मग ह्या वर्षी मला वाटते हरिबुवांचा नांगर ना नाही आहे वाटते.
हा, नाही नाही.
नाही, आज दोन वर्ष नाही.
दोन वर्षी नाही. हां, तर आपल्या वाडीत ना नांगर बघा सांगतो, एक आमच्या येसुबुवा, एक तुमचा, दोन.
हा.
हां, हा शिंद्यांचा एक तीन, खापऱ्यांचं खापऱ्यांचं दोन, पाच.
हा. हम्म.
हां
हम्म. रायदाचा.
हां, रायदाचा आणि दिलीपभाईंचा.
हा.
हां, एवढे नांगर आहेत.
सात आठ तरी आहेत.
हो हो, आहेत अजून.
सात आठ तरी आहेत. ट्रॅक्टरचा काय होतो, कुठं कुठं फिरवणार तो ट्रॅक्टर.
नाही, आणि बा ट्रॅक्टरची कसल आहे ना, या आपल्या ह्याच्यात नाही, ती किती बारीक मा आता अशी.
पाते त्या ट्रॅक्टरने काय होतात, हे पाते हे दगड बिगड लागली ना तर तुटायचे पाते.
हां हां हां. आणि ती सुविधा आपल्याकडे जागच्या जागेवर नाही आहे.
हा.
तसं वरती घाटावरती कसं त्यांच्या तिकडे जागा सगळी यंत्र जवळ जवळपास असतात त्यांच्या.
हो.
हा हा हा.
हो.
हा.
चला मग बाबा मी येतो, गायशी बसतो जरा.
हां हां, सावकाश हा.
कुठे जातोय?
बस.
इथे जरा गायच्या इथं बसतो.
हां,
हां हां.
चला.
पक्काची नाही. हां
हो, काठी आहे तिथं.
सरते सरते ना?
हा.
सरते पडत नाही ना?
चरते ती, मला फक्त बसायला लागतं इथं आपलं असंच.
हां.
त्या- तिच्या मागणं नाही पळायला लागत.
हां. ही.
चल स्वराज येतो.
हां.
ही.